मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला. मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता.
नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनी वाद. डॉ.बाबासाहेबांचं नाव न घेतल्याने वन विभागाच्या महिला कर्मचारीचा पालकमंत्र्यांना थेट जाब. आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज. नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनी घडली एक संवेदनशील पण अभिमानास्पद घटना. वन विभागाच्या महिला कर्मचारीने थेट पालकमंत्री गिरीश महाजन यांना जाब विचारला. कारण होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं. नाशिकमध्ये आज प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पार पडला होता. पालकमंत्री गिरीश महाजन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. परंतु कार्यक्रमात जेव्हा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं गेलं नाही, तेव्हा वन विभागातील महिला कर्मचारी माधवी जाधव यांनी थेट प्रश्न विचारला. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमुळेच आज आपण प्रजासत्ताक भारतात जगतो आणि त्यांच्या नावाशिवाय हा दिवस कसा साजरा होऊ शकतो, असाच सवाल माधवी जाधव यांनी थेट पालकमंत्र्यांसमोर ठेवला. या प्रश्नानंतर कार्यक्रमात थोडा गोंधळ निर्माण झाला. अधिकारी आणि कर्मचारी घाबरले, पण माधवी जाधव म्हणाल्या, आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्या. त्यांनी स्पष्ट सांगितले, मी माफी मागणार नाही, मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयीचा आदर मी कधीही सोडणार नाही. भारताचे संविधान, समता आणि न्याय यांची देणगी देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती अशी निष्ठा आणि धैर्य दाखवणाऱ्या या महिला कर्मचारीला संविधानप्रेमींनी सलाम केलाय. सोशल मीडियावर माधवी जाधव यांचं कौतुक होत आहे. अनेकांनी म्हटलंय, हीच खरी प्रजासत्ताक दिनाची भावना. प्रजासत्ताक दिनी एका महिला कर्मचारीने दाखवलेले धैर्य आणि संविधानावरचा विश्वास हा प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी संदेश आहे. आपण पाहत आहात परिवर्तन 24 न्यूज, आवाज बदलाचा.
मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली.